मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे हिंगोली दौऱ्यावर होते. कळमनुरी वसमत येथील पदाधिकाऱ्यांची राज ठाकरेंसोबत भेट न झाल्यानं त्यांना अश्रू अनावर झाले. हिंगोलीचे जिल्हाध्यक्ष बंडू कुटे आणि त्यांच्या सहकाऱ्यांवर या मनसैनिकांनी रोष व्यक्त केलाय. बारा वर्षापासून काम करतोय, मात्र भेटच होऊ दिली जात नसल्याचा या कार्यकर्त्यांनी आरोप केलाय. राज ठाकरेंनी हिंगोली जिल्ह्यातील तीनही विधानसभा मतदारसंघाचा यावेळी आढावा घेतलाय.
करा इथं. हा? एवढे राहते का? हा? एवढं राजकारण?
भाऊ, काय तुमचं म्हणणं आहे सांगा.
हा? ते बुवा इथून आला तिथून बाराशे किलोमीटर आमची भेट होती झाली का? मजाक करायला काय? एवढं राजकारणात ते एवढा गद्दार. दोन हजार चार पासून काम करतो आम्ही इथं. हा.
तुम्ही तर मनसेचे कळमनुरी तालुका अध्यक्ष आहात.
अहो, अध्यक्ष इथे जे काहीच नाही, इथं फक्त दोनच अध्यक्ष आहेत. हा. दोघांच्याच चालायला इथं काहीच नाही.
काय
एवढं कुठं राहते का? साहेबाबद्दल आम्हाला प्रेम आहे, आस्था आहे. आम्ही कमीत कमी पंधरा वर्षापासून आज काम करतो. हा. आज आज वसमत तालुका राहिला,
तुम्हाला साधा आज जाऊ दिलं नाहीये का?
भेट नाही होती फक्त करायचंच काय, फक्त एक भेट. आमचा विठ्ठल तिथून आला, आम्हाला फक्त भेट होऊ दिली नाही. हा? भेटीला काय होते? हा? यायला जाऊ दिलं नाही.
कोण?
हे वरिष्ठ आमचे, हा? जिल्ह्यावरच्या वरिष्ठ. तुला बोलवलं का रे? ये इकडे. कोणा कोणाला बोलव नाही. टोंपे कुठे? टोंपे कुठं? ये इकडे. ये. सांग. हे बरोबर नाही ना. खांद्याला खांदा लावून आम्ही काम केलेलं आहे पक्षात. आम्ही खांद्याला खांदा काम करेल लावून केलेलं आहे. आज केसेस पहा किती आहेत. हा?
फक्त कामाचा वापर करून घेतला जात आहे. कामासाठी म्हणून maharashtra सैनिक वापरला जातो.
फक्त आंदोलन, फक्त आंदोलन करा, अंगावर केसेस घ्या.
आंदोलन करा, काम करा, पक्षाचे काम करा.
हा? आणि ते करायलो आम्ही रिझल्ट दिलेला आहे. कळमनुरी तालुक्यातून जाऊन विचारा त्या पब्लिकला, आम्ही रिझल्ट दिला आहे. आंदोलन फुकट नाही केले तुमच्या माहितीसाठी आम्ही. हा? किती दिवस काम करायचं? दोन हजार बाराला आले तेव्हा बी मला भेटू दिलं नाही. त्याच्यानंतर आज पुन्हा तीच वेळ आली. असा एवढा अन्याय काय करायचा? आम्ही आज बी तुमच्या माझी देवा शपथ, आई शपथ सांगतो, आम्ही राजसाहेबाचे maharashtra सैनिक आहोत आणि कट्टर आहोत. पण किती दिवस हे जर असे भेटी होत नसेल तर हे किती दिवस? हा? बाहेर लोटून काढा, बाहेर लोटून काढा. तर हा maharashtra सैनिक साहेबाच्या भरोश्यावर सगळ्या तिथं कळमनुरी शहरामध्ये तालुक्यामध्ये न्याय द्यायला आहे. हा? तुम्ही पाच वर्षात काय केलं दाखवा, दहा वर्षात काय केलं दाखवा. प्रत्येक याला काम करायला तुम्ही.
तुम्ही जिल्हा उपाध्यक्ष आहेत, तुम्हाला.